चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक. गोऱ्हेंनी बोलावलेल्या महिला आयोगाबाबतच्या बैठकीतही चाकणकरांवर नाराजी. रुपाली चाकणकर, रश्मिका मंदाना आहेत का, सुषमा अंधारेंचा सवाल. पक्ष संघटनेतल्या बदलानंतर ठाकरेंच्या सेनेत 10 ते 12 नेते नाराज. नाशिकच्या सुधाकर बडगुजर यांची जाहीर कबुली, भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चेला उधाण. राज्याच्या नव्या मुख्य सचिवांच्या नियुक्तीचे संकेत. राजेश कुमार, इक्बाल चहल यांच्यासह भूषण गगराणींचं नाव चर्चेत, तर सुजाता सौनिक जून अखेरीस होणार सेवानिवृत्त. कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ, केंद्राच्या गाईडलाईन्स जारी. श्वसन विकाराचे रुग्ण सर्वेक्षण त्यांचं करा, तसंच ऑक्सिजन सज्जता ते मास्कचा वापर वाढवा. कोरोना प्रतिबंधासाठी राज्य सरकारनं उचलली पावलं. अमेरिका, चीन, सिंगापूर, तैवान, हाँगकाँगमध्ये प्रवास टाळा. कोरोनामुळे 5 देशांमध्ये प्रवास न करण्याचा तज्ज्ञांचा सल्ला. सांगलीतल्या खासगी हॉस्पिटलमध्ये वंचितच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड. राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत मोफत उपचार असूनही रुग्णांकडून पैसे उकळल्याचा आरोप. आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. ऐन पावसाळ्यात मुंबईवर पाणी टंचाईचं सावट. पावसाची तलाव क्षेत्राकडे पाठ, फक्त 13% पाणीसाठा शिल्लक. पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूमध्ये IPLची फायनल. दोन्ही टीम्सना 18 वर्षानंतर पहिल्या जेतेपदाची सुवर्णसंधी.